हो, हे तीन, एक, दोन, तीन.
हां.
याला असं बोलू शकतो तू, एक्सीलेटर, ब्रेक, क्लच.
हां. क्लच. हां.
A B C. याला काय?
एक्सीलेटर.
एक्सीलेटर, हा ब्रेक, हा क्लच.
ब्रेक. क्लच.
असा एक एक करून समजू. सगळ्यात पहिले काय?
पहिल्यांदा लॉक उघडायचं, बंद करायचं. मग खाली.
खाली. ते तर आपलं समजलं, लॉक खोललं, दरवाजा खोलला, सीट मागे पुढे घेतली, ओके.
खाली. ठीक आहे.
सगळ्यात पहिले
ॲक्सिलेटर.
राईटला एक्सीलेटर, मध्ये
हां, राईटला ॲक्सिलेटर, मध्ये ब्रेक आणि हे लेफ्टला क्लच.
क्लच. ओके, तिन्ही आहेत ना?
हां.
सगळ्यात पहिले एक्सीलेटर सांगतो.
हां.
जो आपण आपल्याला स्पीड वाढवायची गाडीची, फास्ट जायचंय, तर काय प्रेस करणार आपण?
ॲक्सिलेटर.
बस. Second ब्रेक. ब्रेक कधी प्रेस करणार?
ब्रेक थांबवायचे असेल तर.
थांबायचं असेल तर.
हां.
आता आहे क्लच. क्लच कधी प्रेस करणार?
ते गिअर बदलताना आणि ब्रेक दाबताना.
थांबताना क्लच, ब्रेक.
हां.
गिअर चेंज करताना पहिले क्लच, नंतर ब्रेक.
हां.
समजलं?
हां.
पहिले क्लच, नंतर गिअर चेंज. आता एवढं कळलं? आता हे लक्षात ठेवायचं, कसं दाबायचं त्याला.
हां.
एकदा जोरात एक्सिलेटर दाबलं, गाडी निघून जाईल जोरात फास्ट.
हां. हां.
समजलं?
हां.
म्हणजे जोरात नाही दाबायचं,
हां.
हळूहळू करून एक्सिलेटर प्रेस करायचं.
हां.
एक्सिलेटरचं काम. ब्रेक, एकदाच लात मारली त्याच्यावर, जोरात दाबलं, गाडी घासत जाईल पुढे, नाहीतर जागेवर थांबेल.
हां.
तसं पण नाही चालणार ना, जागेवर गाडी थांबली, मागचा लगेच तुला टोकेल. जोरात एक्सिलेटर दाबलंस तू पुढच्याला टोकशील, जोरात ब्रेक दाबला मागचा तुला टोकेल. याच्यामध्ये दोघांमध्ये तुझंच नुकसान आहे.
हो. होय.
आता काय राहिलं? क्लच. क्लच जोरात दाबू शकतोस तू, पण सोडताना हळूहळू सोडशील.
हां.
समजलं?
हां.
दाबताना जोरात दाब, सोडताना हळूहळू.
हां.
समजलं का?
हां. हां.
क्लच दाबताना आपल्याला गिअर चेंज करायचं, क्लच दाबून गिअर चेंज होतो ना आपला. हा, समजलं?
होय.
म्हणजे त्याचा याच्याशी काही संबंध आहे ना, थांबतो ना गिअर.
हां.
क्लच आपल्याला गाडी थांबवतो नाही स्पीड वाढवता येत.
हां.
समजलं?
समज.
क्लच फक्त गिअर चेंज करायला. तू त्याला जोरात दाबू शकतो, काय फरक नाही पडत.
ठीक आहे.
फक्त क्लच दाबून तुला बरोबर गिअर घ्यायचं.
हां.
कमी जास्त गिअर नाही घ्यायचं.
हां.
की 10ची 20ची स्पीड आली, पहिल्याच्या जागी तिसरा गिअर घेतला, असं नाही करायचं. क्लच दाबला तर आपण गिअर घेऊ शकतो, जोरात दाबू शकतो.
हां.
फक्त सोडताना हळूहळू सोडायचं.
हां.
दाबताना जोरात दाबला, सोडताना हळूहळू हळू, तेव्हाच गाडी पुढे हळूहळू जाईल.
हम्म.
झटक्यात सोडलं तर असं काय होईल?
हां. धक्का लागेल, गाडी पण बंद पडेल.
बंद पडेल. दचका तर लागेलच, गाडी बंद पडेल.
हां.
मग तू पार चौथ्या गिअरला असू दे तरी गाडीला झटका लागेल.
हां.
समजलं? झटक्यात पाय नाही काढायचा.
हां.
फर्स्ट गिअर हळू हळू हळूहळू सोडला, सेकंड गिअर सोडत राहायचं कंटिन्यू.
हम्म. हां.
फक्त फर्स्ट गिअरला होल्ड होते गाडी. समजलं?
हां.
आता क्लच, ब्रेक, एक्सीलेटर. समजलं?
हां.
एक्सिलेटरचं काम काय होतं आपलं?
एक्सेलेटरचं गाडी स्पीड वाढव.
स्पीड वाढवायची. ओके. ब्रेकचं?
थांबवण्यासाठी.
क्लचचं?
क्लचचा ब्रेक दाबवण्यासाठी. आणि हां.
थांबवण्यासाठी गाडी. लक्षात ठेवायचं, थांबवण्यासाठी क्लच आणि ब्रेक दोन्ही लागतात.
हां. हां, आणि क्लच आणि गिअर चेंज करण्यासाठी.
हा, फक्त क्लच दाबल्याने गाडी थांबत नाही.
ओके. हां.
क्लच दाबला तर आपण गाडी थांबवू शकतो, हम्म?
हां. हां.
पण गाडी बंद नाही होत.
हां.
तो फक्त क्लच दाबून विचार करत असेल की गाडी थांबेल, बिलकुल नाही.
हम्म. हां.
क्लच दाबून ब्रेक दाबायचाच आहे. तो काय पण कर, गेअर गाडी थांबवण्यासाठी तुला ब्रेक पाहिजेच.
हां, ब्रेक.
समजलं?
हां.
क्लच, ब्रेक, एक्सीलेटर.
हां.
काम समजलं यांचं?
होय.
थांबवण्यासाठी ब्रेक, स्पीड वाढवण्यासाठी एक्सीलेटर, गिअर चेंज करण्यासाठी क्लच.
हां. हम्म.